नमस्कार. पुढचा भाग टाकायला उशीर झाला याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. उशीर का झाला? कारण की मला थ्रोट इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळे माझा आवाज बिघडला होता, त्यामुळे पुढचं सगळं काम थांबलं. आता आपण वळूया 15व्या भागाकडे. मागच्या भागात आपण पाहिलं की रेखा भैयासाहेबांची डायरी वाचत आहे. तर आता आपण पाहूया ती डायरी वाचता वाचता रेखा नेमकं कुठल्या वळणावर आलेली आहे. पाहूया भाग 15 मध्ये. माईंची प्रकृती दाखवून आम्ही परत आलो. रेखानं आपला विवाह ठरवलाय हे मी माईंना सांगितलं. तिला काय फारसा आनंद होईल अशी मला अपेक्षा तर नव्हतीच, पण तिला राग का यावा हे काही मला कळालंच नाही. आजकाल लग्नाची मुलगी म्हणजे केवढी जबाबदारी असते. वास्तविक तिला सुटल्यासारखं वाटायला हवं होतं. जाऊ द्या, माणसाचा स्वभाव कधी बदलेल का? नंदन आणि रेखा येऊन गेले. 2 दिवस वाडा कसा गजबजल्यासारखा वाटत होता. रेखा आता नंदनमध्येच एवढी गुरफटलेली की तिला बाहेर कशाचंच लक्ष नव्हतं. आणि आता त्याला घेऊन ती बागेतल्या पडळीत सुद्धा जाऊन आलेली आहे असं मला वाटते. नंदन मोठा स्मार्ट मुलगा आहे खरा. मला वाटतं त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं, पण शिष्टाचारापुढे तो गप्प बसला असावा. पण त्याची प्रश्नार्थक नजर बऱ्याच वेळ माझ्यावर खेळलेली मी पाहिलेली आहे. पण आमच्यात कधीच न मिसळणाऱ्या माईला सुद्धा त्यानं बागेत यायला भाग पाडलं हे मात्र खरं. मला त्यानं एक फोटोची कॉपी पाठवली. माझ्या आणि रेखाच्या मध्ये माई किती ओबडधोबड दिसते. रेखा आणि नंदन गेले. वाड्यावर परत शांततेचं पटल पसरलं. ही जी काही कुणकुण गावात चाललेली होती त्याची मी आता गंभीर दखल घेतलेली. वरच्या मजल्यावर पेशवेकालीन आणि नंतरचे बरेच हस्तलिखित साहित्य होते. त्यातलं काही काही मी चाळायला सुरुवात केली. काही सापडेल अशी मला कल्पना नव्हती, पण ती चूक ठरली. त्र्यंबकजी आणि जानकी यांची हकीकत हाती आली. मूळचे मोडी अक्षर, कागद जीर्ण झालेले, भाषा जुनी, तरी सुद्धा त्या सगळ्यांमधून त्र्यंबकजींचं अघोरी कृत्य आणि त्याला त्याबद्दल करावी लागलेली भरपाई हे डोळ्यांच्या समोर कसं प्रखर रूपात उभं राहिलं. तर मग इथं साऱ्या भानगडीचं मूळ आहे. तर ही गोष्ट अशी घडली असेल याच्यावर विश्वास ठेवायला मन तयार नाही होत, निदान पुढच्या प्रसंगावर तरी नाही होत. त्र्यंबकजींच्या वागण्याबद्दल काही सांगता येत नाही. त्यावेळचे लोक वेगळ्या धाटणीचे होते, पण मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही.
त्यानंतरच्या कागदपत्रांमध्ये वाड्यामध्ये कोणाला काही त्रास झाल्याचा अजिबातच उल्लेख नाहीये. मग तसं काही खरोखरच झालेलं की नाही, का घराण्याच्या इब्रतीसाठी पूर्वजांनी त्याची वाच्यता केलेलीच नाही, हे काही कळायला मार्ग नाही. रेखाचं पत्र आलं तेव्हा मी तिला हे सगळं काही माहिती कळवू शकलो. स्वतः सुद्धा रात्रीचा पडळीपाशी पहारा केला, पण मला काहीच दिसलं नाही किंवा ऐकू सुद्धा नाही आलं. हे सुद्धा मी तिला लिहून टाकलं, नाहीतर विनाकारण बिचारी काळजी करत बसेल. पण मला या गोष्टीचं नवल वाटतंय, एवढ्यातच हा प्रकार कसा काय सुरू झाला? मी आडमार्गानं गावात चौकशी केली. एक गोष्ट मला त्याच्यामध्ये समजली. त्र्यंबकजी आणि जानकीबाई यांची हकीकत गावामधील बहुतेक जुन्या घराण्यांना परिचित आहे, पण प्रत्यक्ष काय प्रकार होता हे माझ्या तोंडावर सांगायला कोणीही धजत नसत. विव्हळण्याचे आवाज, मेलो मेलो अशा किंकाळ्या ऐकू येतात असं माईला एका गड्यानं सांगितलं होतं. पण माझ्यासमोर त्याला आणताच तो, मी प्रत्यक्ष काहीच ऐकलं नाही, लोकांनी ऐकलेलं आहे, याच्या पलीकडे तो जाईनाच. तेव्हा शोध घेण्याखेरीज उपायच उरला नाही. काय वाटेल ते झालं ना तरी या प्रकरणाचा फडशा मात्र मी पाडणार असा निर्धारच आहे. दररोज रात्री तिकडे चक्कर टाकायची हे मी ठरवलेलं आहे. त्यातही मला यश आलं नाही तर शेवटी ती पडळ पायापासून खणून काढून जमीनदोस्त करणार आहे. कारण आता मला सुद्धा कटकट सहन होणार नाही. अगस्तीजवळ सुद्धा मी या विषयाची चर्चा केली, पण असहाय्यपणे हात पसरण्याखेरीज ते काही बोलले नाहीत. त्यांनी मला माझ्या प्रयत्नामध्ये उत्तेजनही दिलं नाही किंवा मला त्या त्या निश्चयापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. प्रत्येकानं हा प्रश्न आपल्या पातळीवर सोडवायचा एवढं ते बोलले. गेले 8 दिवस रात्री 11 ते 2 वाजेपर्यंत मी बागेत होतो, पण काहीच घडलं नाही. काही काही वेळेला वाटायचं आपण हा पोरकटपणा तर करत नाही ना, पण मग गडी माणसांचे घाबरलेले चेहरे, अंधार पडला की मागच्या बाजूस फिरकायची त्यांना वाटणारी भीती आठवायची आणि मग परत माझी खात्री पटायची की इथे खरोखरच काहीतरी विलक्षण असलं पाहिजे. मला रात्रीच्या जागरणाची सवय आहे. दुपारी 2 तास मी पडतो, पण ती झोप अपुरी होते. रात्री बागेतच एखादी पेंग यायला लागली आता. आणि शेवटी काल काहीतरी झालं, त्याला काय नाव द्यायचं हे सुद्धा मला कळत नाही. खरोखरच झालं की मी झोपेत एखादं स्वप्न पाहिलं याचा सुद्धा संभ्रम पडतोय. आठवण मनात आताच ताजी आहे तेवढ्यातच सगळं काही लिहून ठेवतो.
पडळीपासून सुमारे 20 फुटांवरच्या एका जाडसर झाडाच्या बुंध्यापाशी मी बसायचा क्रम ठेवला आहे. अर्धा पाऊण तासानं पडळीच्या आसपास एक चक्कर टाकायची. एकदा हात डोकावून टॉर्चचा प्रकाश टाकायचा आणि परत झाडापाशी येऊन टेकून बसायचं, असा माझा उद्योग चाललेला होता. पण सततच्या जागरणामुळे मला रात्री जागं राहणं जास्तीत जास्त कठीण होऊ लागलं. रात्री गारठा सुद्धा वाढला. ब्लँकेटमध्ये अंग गुंडाळून घेतलं की उभेचा कसा कोश तयार व्हायचा. त्यातून बाहेर पडायचं ना अगदी जीवावर यायचं. अशाच एका चक्करीनंतर मी झाडाखाली बसलो. ब्लँकेट गुंडाळून घेतलं. डोळे चुरचुरत होते. पापण्या एवढ्या जड झाल्या की त्यांना शिशाची वजनं लावल्यासारखं झालं. त्या उघड्या ठेवणं कठीण होत होतं. मेंदू सुद्धा अगदी थकल्यासारखा झाला. मन सुद्धा शरीराला फसवत होतं. काय झालं 5-10 मिनिटं जर एखादी डुलकी घेतली तर? आताच तर बघितलंय ना, आसपास काहीच नाहीये, असा विचार मनात येत होता. नकळतच माझे डोळे मिटले आणि दचकून मी जागा झालो. झोपेत मी काहीतरी आवाज ऐकला आणि जाग आल्यावर सुद्धा तो आवाज माझ्या कानामध्ये घुमत होता. आता आसपास काही हालचाल नव्हती, सळसळ नव्हती, सगळीकडे अंधार, शांतता होती. पण माझी छाती धडधडत होती. सगळ्या अंगावर बारीक काटा आलेला होता. माझं शरीर ताठ झालेलं होतं. स्नायू आखडून घेतलेले होते. श्वास रोखून मी त्या आवाजाची वाट बघत राहिलो. कसला आवाज होता तो? कुठून आला? हे काही मला कळलंच नाही. पण तरीसुद्धा माझ्या कानावर काहीतरी आलं होतं हे मात्र खरं. आणि ते परत येण्याची मी वाट बघत होतो. 5 सेकंद गेले, 10 सेकंद गेले. मला वाटलं कोंडलेल्या श्वासानं माझी छाती फुटणारच आहे. आता जर एवढ्यात काही झालं नाही तर. एकाएकी रात्रीची शांतता तडकली आणि तो आवाज परत आला. हो, पडळीतूनच आला. आवाज एखाद्या मोठ्या माणसाच्या विव्हळण्याचा होता. शब्द नव्हतेच. अगदी वर सूर घेऊन पायऱ्यांनी उतरत उतरत तो आवाज खाली आला आणि एका हुंदक्यात संपला. माझा श्वास एखाद्या स्फोटासारखा बाहेर पडला. सगळ्या अंगावर पुन्हा एकदा सरसरून काटा आला. त्या आवाजानंतर आसपासची शांतता आणखीनच भयान वाटायला लागली. सारं शरीर छेडल्यासारखं तारेसारखं थरथरत होतं. मेंदूत नाडी एखाद्या घडासारखी आदळत होती. जागेवरून हलूच नये, ब्लँकेट डोक्यावरून घ्यावं आणि गप बसून राहावं अशी मला अनिवार्य इच्छा होत होती. अंधारामधून अर्धवट दिसणाऱ्या या मोडक्या तोडक्या पडळीकडे मी डोळे फाडून फाडून बघत होतो. पुन्हा आवाज आला नाही. मी खूप वेळ वाट पाहिली, पण पुन्हा अगदी पुसट सुद्धा काही ऐकू नाही आलं. कपाळावरचा घामाचा एक थेंब माझ्या डोळ्यांवर घसरला आणि मी दचकलो. भानावर आलो. मगाच्या विलक्षण भीतीचा आता माझा मलाच संताप यायला लागला.
ब्लँकेट भिरकावून देऊन मी उभा राहिलो. एकदम गार वाऱ्यानं माझं शरीर शहारलं. मानेला, गळ्याला, हातापायांना घाम सुटला. शरीर अगदी अवघडलेलं होतं. खिशातला टॉर्च काढून मी त्याचा फोकस पडळीवर टाकला आणि काठी झाडावर जोरानं आपटली. कोण आहे रे तिथं? चला बाहेर. पण या प्रश्नाला काही उत्तर मात्र आले नाही. एक मिनिटभर वाट बघितली आणि मग काठीचा आणि बुटांचा होता होईल तेवढा मोठा आवाज करीत पडळीकडे गेलो. अर्धवट उघडे दार लातानं मोठ्याने ढकललं. काही नाही. शांतता. टॉर्चचा प्रकाश आत टाकला. जोरानं श्वास घेऊन आत पाय टाकला. आत काहीही नव्हतं. लाकडी जिन्यावरून माळा पाहिला, तिथे सुद्धा काहीच नाही. पडळीच्या आसपासची जागा सुद्धा बघितली. शुकशुकाट, कोणीही नाही. त्या आवाजानंतर कोणीही तिथून मला कळाल्याशिवाय जाऊ शकलं नसतं याची मात्र मला खात्री होती. तेव्हा कोणीही तिथून हललं नव्हतं, गेलं नव्हतं. तिथे सुद्धा कोणीच नव्हतं. माझी झोप पार उडाली. पहाटेपर्यंत मी तिथेच होतो, पण मला काही सुद्धा दिसलं नाही. त्या एका विव्हळल्यानंतर काहीही नाही ऐकू आलं. आता परत येऊन हे लिहून ठेवतोय. माझी चूक झालेली नक्कीच नाही. तिथं काल रात्री कोणीतरी होतं. मी याचा छडा लावणार आहे. माझ्या वाड्यात असला काही प्रकार होताच कामा नये. कोणालाही काही न सांगता मी आज रात्री लवकरच 10च्या सुमारास पडळीत जाऊन बसणार आहे. मग बघू काय येते. आणि ही डायरीमधली शेवटची ओळ होती. शेवटची पानं वाचता वाचता रेखा उठून बसली. अगदी शेवटी तिच्याही छातीत धडधड व्हायला लागली. इथं त्यांची डायरी संपत होती. मृत्यूच्या दिवशी सकाळी हे भैयासाहेबांनी लिहिलं होतं. मग रात्री सगळी तयारी करून कोणालाही न सांगता ते एकटीच पडळीत गेले होते. तिथं काहीतरी झालं. डायरीच्या शेवटच्या ओळीकडे रेखा पांढऱ्या फटक चेहऱ्यानं पाहत होती. पडळीत काय झालं? भैयासाहेबांना काय दिसलं? भैयाजी, भैयाजी, ती एकदम ओरडत म्हणाली, एकटेच का गेलात? कोणाला सांगितलं का नाही? तुम्ही जायची काय गरज होती? आई ग. हातानं तोंड झाकून घेऊन तिने परत अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हातातल्या डायरीत रेखा एकाग्र होऊन गेली. शेवटी शेवटी तिला पानं अगदी जवळ धरावं लागलं होतं. हिवाळ्यातल्या लवकर झोकाळून येणाऱ्या संध्याकाळीकडे तिचं लक्षच नव्हतं. आता तिच्या निर्जीव झालेल्या हातातून डायरी खाली पडली. तिचं लक्ष खिडकीच्या बाहेर गेलं. ऊन केव्हाच उतरली. खिडकीतून दिसणारा आकाशाचा तुकडा निस्तेज दिसत होता. खोलीच्या कोपऱ्यात सावल्या जायला लागल्या होत्या. एकाकी तिला वाड्याची भीती वाटायला लागली. इथलं आयुष्य बाहेरून दिसत होतं ना तितकं सोपं नव्हतं. तो वरचा फक्त एक तवंग होता, विषारी तवंग. अंधारातून एकाकी संचारणारी ती दुष्ट शक्ती.
जीवघेणी होती. एखाद्या चिकट पदार्थासारखा हा विचार तिच्या मनात पसरत होता. कितीही प्रयत्न केला तरी तो दूर नव्हता होत. वाड्यातला कण अन कण या अर्वाच्य भीतीनं भरलेला होता. कुणीतरी काहीतरी तिच्यावर टपलेलं होतं, दबा धरून बसलेलं होतं. ती एकटी सापडली की झेप टाकायला. तिचं अंग शहारून उठलं. ती घाईघाईनं कॉटवरून खाली उतरली. खोलीतील दिवा लावला. त्या वेळेपुरता त्या सावल्या मागे हटल्या, पण खिडकीचा चौकोन आणखीन गडद झाला. बाहेर अंधारी संध्याकाळ होती. हिवाळी वारा होता, वठलेली झाडं होती आणि ती पडळ होती. तिथं रात्रीचं विव्हळणारं काहीतरी होतं. ओठांपर्यंत आलेली एक अस्फुट किंकाळी तिनं कशीतरी आवरली. तिला एकटं राहणं शक्य नाही झालं. तिला सोबत कोणाची तरी हवी होती. ती तशीच खोलीबाहेर पळाली, पण वरच्या सगळ्या खोल्या रिकाम्या होत्या. दिवाणखान्यामधील सुद्धा कोणीही नव्हतं. एकापुढे एक पसरत जाणाऱ्या त्या मोकळ्या प्रशस्त दालनांची तिला भीती वाटायला लागली. कोणीच कसं दिसत नव्हतं? सगळे नेमके गेले तरी कुठे? धाड धाड जिना उतरून ती खाली आली. मागच्या ओसरीवर नंदन पाटील बोलत उभे होते. रेखा धावत धावत तिथे जाऊन पोचली. तिने एकदम नंदनचा हात धरला. तिचा चेहरा पांढरा फटक पडलेला होता. तिची नजर कावरी बावरी झालेली होती. जोरजोरात येणारा श्वास पाहून नंदन एकदम म्हणाला, रेखा, काय झालं? कशाला घाबरलीस एवढी? आपल्या कल्पनांची तिलाच शरम वाटली. तिने ओशाळून मान खाली घातली, पण ती स्वतःला फसवू नाही शकली. मनावरचे भीतीचं पटल तसंच होतं. काही न बोलता ती नुसतीच मान हलवली आणि त्याच्या शेजारी जाऊन उभी राहिली. रेखाबाई, तुम्ही भैयासाहेबांची डायरी वाचली? हो, ती अडखळत म्हणाली. त्यानंच मला. येस येस, मला समजलं, पाटील म्हणाले. त्यांना काहीतरी फार विचित्र अनुभव आला होता. तुम्हाला मनावर परिणाम होणं साहजिकच शक्य आहे. मी सुद्धा ते वाचलंय. आणि तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल? पाहूया, ते संथपणे म्हणाले. नंदन, तुम्ही वाचलत का? हो रेखा, मी वाचलंय. मग खरोखरच तिथे काहीतरी. आता नको रेखा, आता काही नको त्याबद्दल. पाटील त्याचा शोध घेत आहेत ना, त्यामुळे आता एक शब्दही नको. ती त्या दोघांकडे आळीपाळीनं पाहत होती. ठीक आहे देशपांडे, मी उद्या सकाळी येतो. बरं रेखाबाई, येतो मी. दोघांचा निरोप घेऊन पाटील तिथून निघून गेले. 6:30 वाजायचे होते, तरी सुद्धा चांगलाच अंधार पडला. दोघेजण आत आले. वरांड्यामधील खुर्च्यांवरती टेकले. नंदन, पाटील इतका वेळ तुमच्याशी काय बोलत होते? माझ्याशी ते बोलत नव्हते, त्यांचे सारखे रिपोर्ट्स येत होते. ते आपल्या कामामध्ये दंग होते. मी नुसताच शेजारी बसलो होतो. आणि हो रेखा, PMचा रिपोर्ट आलाय.
भैयासाहेब. काय? आवळलेल्या आवाजात रेखानं विचारलं. गळा आवळला गेल्यानं त्यांना मृत्यू आलाय. ओ नो. एक मिनिटभर कोणीही काहीही बोललं नाही. रेखाताई, त्यांच्या मागून बाईचा आवाज आला. माईसाहेबांनी कॉफी मागवली आहे बरं, तुमच्यासाठी 2 कप टाकू का? हो हो टाका. रेखा बोलायच्या आधीच नंदन म्हणाला. रेखाताई, तुमच्याशी बोलायची मला संधीच नाही मिळाली. ती बाई तिथेच घुटमळत होती. भैयासाहेबांचं फार वाईट झालं बघा. भैयासाहेब अगदी देवमाणूस होतं. मला सुद्धा फार वाईट वाटते. ती आपल्या परीनं रेखाला सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करीत होती. बाई, तुम्ही इथे जवळजवळ 4 महिने आहात नाही का? 4 कसं, 6 महिने उलटलं की. तुमच्या कानावर काही आलंच असेल नाही का? नाही बाई, मला कोण काय सांगणार? असं कसं होईल? पहाटेला माळ्याचा, रखवालदाराचा, तुमचा चहाचा पहिला हप्ता होत असतो, तेव्हा काही ना काहीतरी विषय निघतच असणार. रेखाकडं बाईनं चोरट्या नजरेनं पाहिलं, पण रेखा गप्पच होती. लोक काय वाटन ते बोलतात, आपण आपलं काम करायचं, या कानानं ऐकायचं त्या कानानं सोडून द्यायचं, ते साळसूतपणानं म्हणाले. नंदनच्या एकटक नजरेखाली ती जरा अस्वस्थ झाली. वर मान करून न बघताच ती म्हणाली, हरबा माळ्याला 3-4 वेळा दिसला असन तो, असं तो म्हणत होता. रखवालदाराला सुद्धा तसंच म्हणतो, पण मला माहितीये तो रातभर देवडीत झोपा काढीत असतो. काय दिसला हरबाला? अगदी पहिल्यांदा त्याला रातचा आवाज ऐकू आला, तेव्हा तो म्हणतो काही विचार न करता तडक पडळीकडे गेला. तिथं तिथं ते होतं. नंदन गप्प बसला. रेखाची नाडी जवळजवळ बंदच पडायला लागली होती. तो म्हणतो जमिनीवर कोणतरी गडाबडा लोळत होतं. कोणतरी खूपसं लांबलचक शरीराचं सगळं अंग गवतात गुरफटल्यासारखं वाटत होतं. ती सुद्धा आता हलक्या आवाजात बोलत होती. हारबा म्हणतो की त्यानं पुढे जाऊन बघितलं, पण मला नाही वाटत त्याची इतकी हिंमत झाली असेल. पुन्हा एकदा जेव्हा आवाज आला तो एवढा पुढे गेला नाही, लांबूनच बघत राहिला. तो म्हणतो गवताच्या उंच जोडीगत काहीतरी पडळीमधून बाहेर आलं आणि इवळत इवळत दारासमोर हातवारं करीत नाचत राहिलं. रेखाला झोप लागेपर्यंत नंदन खोलीमध्येच खुर्चीत बसला. नंतर तो शेजारच्या खोलीत गेला. मधलं दार रात्रभर उघडच होतं. पहाट झाली तेव्हा त्याला सुटल्यासारखं वाटलं. 7ला तो हॉलमध्ये चहासाठी बसला. माई एवढ्यात रेखाला दिसल्याच नव्हत्या. त्यांनी जणू काही स्वतःला आपल्या खोलीत कोंडूनच घेतलं होतं.
त्या काही विचार करीत असतील याची रेखाला कल्पनाच नव्हती. डॉक्टर अगस्तींच्या गाडीचा हॉर्न खाली वाजला. भैयासाहेब गेल्यापासून ते रोजच सकाळी माईंना तपासून जात. आता सुद्धा सरळ माईंच्याच खोलीत गेले आणि 15-20 मिनिटांनंतर हॉलमध्ये आले. इन्स्पेक्टर पाटील सुद्धा आल्याची वर्दी गड्यानं दिली. तेही हॉलमध्ये आले. नंदन म्हणाला, रेखा, मी काल पाटील साहेबांना तुझ्या संबंधित विचारलं होतं. माझ्या संबंधी काय? तुला इथून लवकरात लवकर कधी घेऊन जाता येईल हे मी बघतोय. पण मी इथे का नकोय? रेखा आश्चर्यानं म्हणाली. मी काल तुझी अवस्था बघितलीये आणि मी तुला इथं एकटी ठेवायला तयार नाहीये. नंदन ठामपणे म्हणाला. आजचं क्रियाकर्म झालं की उद्या तुला घेऊन मी जाणार आहे. 10व्या 11व्याला परत घेऊन येईन. काय पाटील? रेखाबाईंचा संबंध कशाशीच नाही. मला वाटतं ते शक्य होईल. कालच्या प्रश्नोत्तरावरून मी त्यांचा जबाब घेतलाय. त्याच्यावर त्यांची सही झाली की इथं त्यांचं काही काम नाही. Well, thank you inspector. तर मग आपण असं करू. त्याचं वाक्य अर्धवटच राहिलं. गडी निरोप घेऊन आला की खाली देशपांडे साहेबांची तार आली. तार? माझी? स्वतःशीच पुटपुटत नंदन खाली गेला. जरा वेळानं हातात फोडलेला लाल लखोटा घेऊन आला. ओ डॅमेट, इथून पहिली गाडी केव्हा आहे? घरची तार आली आहे. Your presence essentials. Start immediately. Nalini. काही खुलासा नाही, काही नाही. त्यानं तार रेखाच्या हाती दिली. तिनं ती वाचली, शेजारच्या टेबलावर ठेवली. 35 मिनिटांमध्ये गाडी होती. नंदन सामान आवरायला उठला. रेखाला आता नेता येणार नाही, नाही का? नाही, त्यांना आजचा दिवस तरी इथं थांबायलाच हवंय. डॉक्टर, नंदन अगस्तीकडे वळून म्हणाला, रेखाकडे जरा लक्ष द्याल का? I mean आजचा दिवस. या सगळ्या प्रकरणानं ती जरा अपसेट झालेली आहे. अर्थात, अगस्ती मान हलवत म्हणाले. देशपांडे, तुम्ही काही काळजी करू नका. एवढे दिवस नाही का ते इथंच राहिल्या होत्या. स्वतःशीच तडफडत नंदन खोलीकडे गेला. पुढची 10-15 मिनिटं इतकी धावपळीत गेली की रेखाला विचार सुद्धा करायला वेळ नाही मिळाला. पण स्टेशनमधून गाडी सुटली. नंदन खिडकीतून फडकवीत असलेला निळा रुमाल शेवटी दिसेनासा झाला तेव्हा कुठं एकदम ती भानावर आली. तिला स्वतःचा विचार सुचला. नंदन गेला होता आणि ती एकटी होती, अगदी एकटीच. उद्या सकाळी ती सुद्धा याच गाडीनं शिवदुर्ग सोडणार होती. पण तोपर्यंत दिवसाचे सगळे तास आणि रात्र.
वाड्यात ती परत आली तेव्हा तिचं मन उदास झालेलं होतं. शिवदुर्गाला जोडणारा एकच एक दुवा नाहीसा झालेला होता. तेव्हापासूनच तिला गावाबद्दल परकेपणा वाटायला लागला होता. ती हॉलमध्ये आली आणि दारातच थबकली. डॉक्टर अगस्ती तिथेच बसले होते. या रेखाताई या, ते किंचित सावरून बसत म्हणाले. त्यांनी हातात घेतलेला तारेचा लिफाफा शेजारी ठेवला. इन्स्पेक्टर साहेब तेवढ्यात येतीलच. आम्ही जरा वेळ इथंच बोलत बसलो होतो. जराशा अनिच्छेनच रेखा आराम खुर्चीमध्ये बसली. या माणसाबद्दल तिला पहिल्यापासूनच एवढा अविश्वास का वाटत होता हेच तिला कळत नव्हतं. भैयासाहेबांचं त्यांच्याबद्दल चांगलं मत झालेलं होतं. नंदन पाटीलही त्यांच्याशी आदरानं वागत होते. तिच्या मनामध्ये कसला अडसर होता? नंदनला जावं लागलं याचं मला वाईट वाटतंय, अगस्ती म्हणाले. त्यांची भावना प्रामाणिक होती की त्यात समाधानाची बारीकशी झाक होती, काही कळायला मार्गच नव्हता. आता काही तुम्ही परत शिवदुर्गाला येणार नाही, नाही का? नाही. आता काय कारण यायचं? अहो, इथं तुमचं घरदार आहे, प्रॉपर्टी आहे. माई राहतील ना इथं? माई? हो माई, ते जवळजवळ स्वगतच म्हणाले. आणि माझं काम सुद्धा यापुढे नंदनच पाहतील. ओ येस येस, तेही आहेच. भैयासाहेब असते तर कशाला आता त्यांचं नाव काढता? रेखा रागानच म्हणाली. ते होते तोवर सगळ्यांनी त्यांचा अपमानच केला. आता आठवणी काढून काय उपयोग? रेखाबाई, माझा सल्ला जर त्यांनी ऐकला असता तर हे झालंच नसतं. तुमचा सल्ला? तुम्हाला त्यांनी काही विचारलं होतं? हो, आणि मी त्यांना सांगितलं सुद्धा या भानगडीत पडू नका म्हणून. जसं काही ते ऐकणारच होते नाही का? आणि त्यांनी नेमकं विरुद्धच केलं. त्यांनी जायला नको होतं. त्यांच्या आवाजानं जरा चकित होऊन रेखा म्हणाली, डॉक्टर, एखाद्याला वाटेल ना की तुमचा या गोष्टींवर विश्वासच आहे. आणि का नसावा? त्यांच्या या आकस्मिक प्रश्नाला तिच्याजवळ उत्तरच नव्हतं. रेखाबाई, अगस्ती संथपणे एकसुरी आवाजात म्हणाले, अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्यांची आपल्याला काही सुद्धा माहिती नसते. 100-200 वर्षांपूर्वी इथं काय घडलं कोणाला माहित? तेरवा रात्री इथं काय झालं हे तरी कोणाला माहिती? अमुक एक होणारच नाही असं आपण कसं काय म्हणू शकतो? आपला विश्वास असो किंवा नसो याच्यावर सृष्टी आधारलेली आहे का?
रेखाला वाटायला लागलं संभाषणाचा ओघ चुकीच्या दिशेकडे वळलाय. वास्तविक अगस्तींनी आपल्याला धीर द्यायला पाहिजे, पण ते तर आपल्या मनातील भीतीच वाढवत आहेत. पण तिला विचारायला वेळच मिळत नव्हता. त्यांचा एक सुरातला संथ, आकर्षक, मनाला भुरळ पडणारा आवाज येतच होता. मांजर डोळे मिटून दूध पितं, पण पाठीतला सोटा काही त्यांना चुकणार नाही. काही काही वेळेला माणूस स्वतःशीच अशी फसवणूक करून घेत असतो, पण निसर्गावर मर्यादा घालायचा त्याला काय अधिकार? तिचा मेंदू थकल्यासारखा झाला. त्यांच्या शब्दांचा अर्थ लावणं क्षणाक्षणाला कठीण होत जातं. तिनं डोळे मिटले, मान आराम खुर्चीमध्ये मागे टेकली. सारं काही विसरून समाधानाचा एक सुस्कारा सोडला. पण माणूस हा सृष्टी रचनेचा एक लहानसाच भाग आहे. अगस्ती बोलत होते. एक लहानसाच, तो सुद्धा अगदी क्षुद्र आहे. पाहिलं, रेखाने डायरी पूर्ण वाचली. रेखा आता या क्षणी घरामध्ये एकटीच आहे. एकटीच म्हणजे माई आहेत तशा, पण काय उपयोग? माई आणि रेखा अशा कितीशा भेटतात. त्यामुळे आता रात्री रेखा पडळीकडे जाणार का, याचा छडा लावणार का, पाहूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही हा भाग कसा वाटला याची प्रतिक्रिया द्या. आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.